नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवीसाठी राबवण्यात येत आहे. आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग क्रमांक अकरा आणि या आजच्या अकराव्या भागामध्ये आपण प्रकाश या पाठातील किंवा प्रकाश या घटकातील आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी नमुना दाखल सराव करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी हा स्क्रीनवरचा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे की प्रकाशाचा मुख्य नैसर्गिक स्रोत कोणता आहे? तर प्रकाशाचा मुख्य नैसर्गिक स्रोत जो आहे तो सूर्य आहे. हम्म पुढचा दुसरा प्रश्न असा आहे की प्रकाशाचं संक्रमण कसं होतं? तर मित्रांनो, प्रकाशाचं संक्रमण एका सरळ रेषेत होतं आणि हे जर आपल्याला पडताळून पाहायचं असेल तर आपण लेझर टॉर्चच्या मदतीने प्रकाशाचं संक्रमण एका सरळ रेषेत होतं हे आपण सहजरित्या त्या ठिकाणी पाहू शकतो. प्रश्न क्रमांक तीन, प्रकाश वस्तूवर पडून मागे फिरणे याला टिंबटिंब म्हणतात. तर प्रकाश एखाद्या वस्तूवर पडला तर तो पुन्हा मागे फिरतो, तर या याला प्रकाशाचं परावर्तन असं म्हणतात आणि प्रकाशाचं परावर्तन झाल्यामुळेच काय होतं, एखादी वस्तू आपल्याला स्पष्टपणे दिसते. पुढचा प्रश्न क्रमांक चौथा आहे, कोणत्या प्रकारच्या आरशात वस्तूच्या प्रतिमेचा आकार मूळ वस्तू एवढाच दिस असतो? म्हणजेच एखादी वस्तू असेल त्या वस्तू एवढाच आकार आरशामध्ये आपल्याला दिसतो. तर सपाट आरसा, या सपाट आरशामध्ये वस्तूचा जो मूळ आकार आहे तो तोच आकार त्यामध्ये आपल्याला दिसतो. आणि यामध्ये जर आपण बहिर्वक्र आरसा घेतला तर बहिर्वक्र आरशामध्ये आपल्याला ती प्रतिमा छोटी दिसते, परंतु अंतर्वक्र आरशामध्ये आपल्याला प्रतिमा मूळ प्रतिमेपेक्षा मोठी आपल्याला त्या ठिकाणी दिसते. प्रश्न क्रमांक पाच, ज्या पदार्थातून प्रकाश आरपार जातो त्या पदार्थास काय म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पारदर्शक पदार्थ. प्रश्न क्रमांक सहा, ज्या पदार्थातून प्रकाश आरपार जात नाही त्या पदार्थास काय म्हणतात? तर अपारदर्शक पदार्थ. हं?
तर मित्रांनो, प्रकाश या घटनेवर आपण आणखी पुढे प्रश्न पाहणारच आहोत, परंतु प्रकाश या संकल्पनेवर आधारित काही विस्तारित स्वरूपात आपल्याला जर माहिती हवी असेल तर सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षी झालेल्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये मी स्वतः प्रकाशाची गंमत या विज्ञान प्रतिकृतीच्या माध्यमातून काही प्रयोग त्या ठिकाणी सादर केलेले होते. तर त्याची माहिती आपल्याला या चॅनलवरून प्रकाशाची गंमत या घटकाचे सर्व भाग आपण जर पाहिलेत तर त्यामध्ये आपल्याला पाचवी ते आठवी च्या विज्ञान विषयातील सर्व प्रकाशावर आधारित असणारे सर्व प्रकारचे प्रयोग आपल्याला खाली चित्रामध्ये जे काही प्रयोग त्या ठिकाणी दिसत आहेत तर हे सर्व प्रयोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आपण या चॅनलमधील आपण प्रकाशाची गंमत या याच्याखाली असणारे जे आपण काही जे व्हिडिओ आहेत ते आपण सर्च करून त्या ठिकाणी पाहू शकता किंवा इनोव्हेशन नावाने एक मी प्लेलिस्ट या ठिकाणी बनवलेली आहे, तर त्यामध्ये जाऊन आपण काय करू शकता, हे सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर आपण आता पुढे जाऊन पाहूया, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात, ज्या पदार्थातून प्रकाश काही प्रमाणात आरपार जातो त्या पदार्थास काय म्हणतात? तर त्या पदार्थास अर्धपारदर्शक पदार्थ असं म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, सर्वात मोठी सूर्य तबकडी कोठे आहे? तर मित्रांनो, जंतर मंतर नवी दिल्ली या ठिकाणी सर्वात मोठी सूर्य तबकडी आहे. प्रश्न क्रमांक नऊ, प्रकाशाच्या विकिरणासंबंधी संशोधन कोणी केले? तर प्रकाशाचं विकिरण जे आहे त्याला रामन इफेक्ट असंही म्हटलं जातं. तर थोर भारतीय शास्त्रज्ञ सर सी व्ही रामन यांनी प्रकाशाच्या विकिरणाचा शोध त्या ठिकाणी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रीय विज्ञान दिन कधीपासून साजरा केला जातो? तर एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून राष्ट्रीय विज्ञान दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर मित्रांनो, राष्ट्रीय जो विज्ञान दिन आहे तो भारतीय शास्त्रज्ञ सर सी व्ही रामन यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेरा आहे, छायेचे प्रकार कोणते? तर प्रछाया व उपछाया हे छायेचे दोन मुख्य प्रकार या ठिकाणी आहेत.
प्रश्न क्रमांक चौदा, सूर्यप्रकाशात किती रंग असतात? तर सात रंग हे सूर्यप्रकाशामध्ये असतात. आपण प्रिझमच्या सहाय्यानं उन्हामध्ये जर आपण प्रिझम पकडला तर प्रिझममधून निघायला जो प्रकाश आहे त्यातून आपल्याला सात रंग बाहेर आल्याचे आपल्याला दिसून येतात. किंवा आपण जर कॉम्पॅक्ट डिस्क सी डी जरी घेतलीत आणि ती देखील आपण जर सूर्यप्रकाशामध्ये किंवा नॉर्मल लाईटमध्ये जर आपण पकडलीत तर त्यापासून देखील आपल्याला सात रंग हे बाहेर पडल्याचे आपल्याला दिसतात. म्हणजेच प्रकाशामध्ये सात रंग असतात हे आपल्याला लक्षात येतो. पुढचा प्रश्न आहे पंधरावा, कोणती छाया गडद असते? तर मित्रांनो प्रछाया ही जी आहे ती गडद असते. प्रश्न क्रमांक सोळा, कोणती छाया फिकट असते? तर उपछाया ही फिकट असते. प्रश्न क्रमांक सतरा, सूर्यप्रकाशातील कोणत्या रंगांचे विचलन सर्वात कमी होते? तर सूर्यप्रकाशातील तांबड्या रंगाचे विचलन जे आहे ते सर्वात कमी होतं. प्रश्न क्रमांक अठरा, समुद्राचे पाणी निळेशार कोणत्या गुणधर्मामुळे दिसते? तर समुद्राचं पाणी जे आहे हे निळेशार दिसण्याचा जो गुणधर्म आहे तो प्रकाशाचं विकिरण या गुणधर्मामुळे ते आपल्याला निळेशार दिसते. प्रश्न क्रमांक एकोणीस, ज्या दिवशी सूर्य बरोबर माथ्यावर येतो त्या दिवसाला काय म्हणतात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे शून्य छाया दिन असं त्या दिवसाला म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस, सपाट पृष्ठभागावरील परावर्तनास टिंबटिंब म्हणतात. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे नियमित परावर्तन. प्रश्न क्रमांक एकवीस, खडबडीत पृष्ठभागावरील परावर्तनास टिंबटिंब म्हणतात. तर याचं उत्तर आहे अनियमित परावर्तन. तर आपण अनियमित परावर्तन म्हणजे समजा जर आपण तीन किरणं जर आपण पाठवली एखाद्या पृष्ठभागावर तर ती तीनही किरणं वेगवेगळ्या दिशेने जातात, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये अनियमित परावर्तन होतं. परंतु नियमित परावर्तनामध्ये तीनही सारख्या प्रकारचे त्या ठिकाणी कोन तयार होतात, त्या नियमित परावर्तन असं म्हणतात. मित्रांनो या संदर्भात असणारे आपण काही प्रयोग जे आहेत ते प्रकाशाची गंमत या जे व्हिडिओ आहेत ते आपण अवश्य पहा. तर आजच्या या प्रकाश या घटकाच्या ऑनलाईन व्हिडिओजमध्ये आपण ऑनलाईन पाठामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात याबद्दल आपणा सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनावर प्रेस करून नक्कीच आपण नोटिफिकेशन मिळवा. तर पुढीलही पाठामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे पुढच्या बाराव्या घटकामध्ये. तर परीक्षेसाठी आपणाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आजचा पाठ संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.